सर्वांना नमस्कार. बघा, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण gharkul योजनेच्या संदर्भात तुम्हाला माहिती आहे मी लगातार या योजनेचा फॉलोअप घेत आहे आणि तुम्हाला याबद्दल अपडेट देत आहे. पण अशी अपडेट द्यायला तुम्हाला की ज्या तुमच्या मनामधल्या ज्या काही वेगवेगळ्या शंका आहेत तर त्याचं निरसन झालं पाहिजे, तुम्हाला त्या समजल्या पाहिजे. खास करून gharkul योजनेच्या बाबतीत 2025च्या बाबतीत मी तुम्हाला जेवढे तुमच्या मनामध्ये प्रश्न असतात, फॉर्म कसा भरावा, पात्रता काय असतात, नियम अटी काय आहेत, कोणत्या कोणत्या नियममध्ये आणि अटीमध्ये जे आहे आता सध्या सवलत देण्यात आलेली आहे, कशा प्रकारे फॉर्म भरायचे, अशा सर्व सर्व गोष्टी मी तुम्हाला सांगून झालेलो आहे. आता मी तुम्हाला काल जे आहे प्राधान्यक्रम जे काय सॉरी जी यादी जी होती gharkul योजनेची 2025ची कशी डाउनलोड करायची त्याबद्दल पण मी बोललो होतो. पण आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जी यादी आल्याच्या नंतर ग्रामसभेच्या पुढे ती यादी ठरवल्या जाते आणि त्यानुसार प्राधान्यक्रम दिला जातो आणि या प्राधान्यक्रमच्या नुसारच लाभार्थ्यांना gharkul जे आहे निश्चित केलं जातं. म्हणजे जास्त जर संख्या असेल लाभार्थ्यांची तर. आता बघा, हा प्राधान्यक्रम कसा ठरवणार आहे ग्रामसभा, तर त्याबद्दल आता मी पटपट पटपट सांगतो. काही मुद्दे आहेत त्या मुद्द्यानुसार ठरवणार आहे ग्रामसभा. तो आवास सॉफ्ट जो काही सर्वे आहे, सॉरी ज्याच्यामध्ये सँक्शन झालेलं आहे तुम्हाला gharkul, तर ते gharkul पण कोणत्या आधारावर तुम्हाला पटकन लवकर किती भेटणार हे या मुद्द्याच्या आधारे ठरणार आहे. बऱ्याचशा लाभार्थ्यांना माहीतच नाही. जर तुम्ही या लाभार्थ्यापैकी जर का या गोष्टीपैकी जर कुठल्याही याच्यामध्ये तुम्ही लाभामध्ये बसत असाल तर नक्कीच तुम्हाला gharkul हे निश्चित मिळण्याचे संकेत जास्त आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बऱ्याचशा लोकांना हे माहीतच नाही, त्यामुळे मी पटपट सांगतो. पहिले लक्षात ठेवा की गुणांक जे काही गुणांकन असेल त्यानुसारच याला प्राधान्यक्रम दिले जाणार. म्हणजे पहिल्या मुद्द्याला सर्वाधिक प्राधान्य, याला 2 नंबरचं प्राधान्य, 3 नंबरचं प्राधान्य, 4 नंबरचं, 5 नंबरचं, अशाप्रमाणे. पण याच्यात एक्झॅक्टली काय माहिती आहे, म्हणजे कशा प्रकारचं प्राधान्यक्रम ग्रामसभा देणार आहे याबद्दल आता एकदा बोलूयात. पटपट सांगतो बघा. पहिलं तर 16 ते 59 जे वयोगटामध्ये जे काही लाभार्थी असेल, समजा एखाद्या फॅमिलीमध्ये जे आहे समजा 16 ते 59 वयोगटामधील कोणतीही प्रौढ व्यक्तीच नाही आहे तर तशा कुटुंबाला प्राधान्य अगोदर दिल्या जाईल. म्हणजे उदाहरणासाठी 59च्या पुढे पण काही लोकांचे वय असू शकतात की नाही, बरोबर, तर त्यांना आणखी प्राधान्य दिलं जातं. त्यानंतर बघा, हे कोणी सांगणार नाही तुम्हाला एवढ्या व्यवस्थित समजून, जेणेकरून तुमचा जे आत्मविश्वास वाढेल, तुम्हाला पण जे आहे सरपंचाशी किंवा ग्रामसभेशी बोलता येईल की मलाही हे या प्रकारचं gharkul मिळायला पाहिजे, कारण मी याच्यानुसार प्राधान्य क्रमानुसार पण या यादीमध्ये बसतो किंवा बसते. त्यानंतर बघा, जर एखाद्या कुटुंबाची महिला जर का कुटुंब प्रमुख असेल तर आणखी प्राधान्यक्रम तुम्हाला दिला जातो. यानंतर हा प्राधान्यक्रम दिला जाईल. आणि त्याच्यामध्ये पण खास करून बघा 16 ते जे आहे 59 या वयोगटामध्ये जर त्या कुटुंबामध्ये कोणी प्रौढ व्यक्ती नसेल तर आणखी तुम्हाला प्राधान्यक्रम जे आहे घरकुलासाठी दिला जाईल. कारण की तुम्हाला माहिती आहे 20 लाख gharkul आहेत, तर त्यामुळे त्याच्यामध्ये प्राधान्यक्रम मिळायलाच पाहिजे तुम्हाला. खास करून या गोष्टी लक्षात ठेवा आणि यानुसार तुम्हाला काय करायचं घरकुलासाठी, खरंच तुम्हाला gharkul मिळणार आहे का आणि तुम्ही किती पत लाभार्थी आहात हेही तुम्हाला समजेल. त्यानंतर बघा, 25 वर्षापेक्षा एखादा व्यक्ती आहे आणि तो म्हणजे 25 वर्षापेक्षा मोठा व्यक्ती आहे आणि तो निरक्षर आहे, म्हणजे एखादं कुटुंब आहे आणि त्या कुटुंबामध्ये 25 वर्षापेक्षा तो म्हणजे व्यक्तीचं वय आहे ते जास्त आहे आणि तो निरक्षर आहे, म्हणजे त्याला कुठले लिटरेट नाही आहे, तो शिकलेला नाही किंवा कुठल्याही प्रकारचं शिक्षण झालं नाही, अशा व्यक्तींना पण तशा कुटुंबाला पण प्राधान्य दिले जातं. त्यानंतर बघा, अपंग जे दिव्यांग असतात व्यक्ती, अपंग म्हणल्यापेक्षा दिव्यांग व्यक्ती जे असतात, जे कुटुंबामध्ये असे असे व्यक्ती, समजा एखाद्या कुटुंबामध्ये एखादा अपंग व्यक्ती आहे आणि खास करून त्या कुटुंबामध्ये कोणी शारीरिक जे आहे सक्षम व्यक्ती नाही काम करण्याच्या दृष्टिकोनातून, तर अशा कुटुंबाला पण लक्षात ठेवायचं आहे. या ग्रामसभेसोबत जी ग्रामसभेच्या पुढे जी यादी मांडल्या जाणार आहे प्रायोरिटी लिस्ट, त्याच्यामध्ये जास्त प्राधान्य दिलं जातं. हे तुम्हाला जर माहीत असेल तर तुम्ही आणखी आत्मविश्वासाने सरपंचाशी किंवा ग्रामसेवकशी बोलाल आणि तुम्हाला तुमच्या हक्काचं घर मिळवाल. त्यानंतर बघा, भूमिहीन कुटुंब जर असेल आणि ज्या कुटुंबाचा स्रोत ऑब्व्हियसली मग मोलमजुरीच असतो, तर अशा कुटुंबाला पण प्राधान्य दिलं जातं. पण पहिलं यांना, यांना, त्यानंतर यांना, यांना, या प्रकारे हा प्राधान्यक्रम जो आहे असा मानला जातो. तर हे तुम्हाला माहिती असायला पाहिजे, कोणी तुम्हाला एवढ्या स्पष्टपणे क्लॅरिटीनं सांगणार नाही, त्यामुळे मी तुम्हाला हे सांगत आहे. आणि एकदम छोटा व्हिडिओ आपण ठेवूयात जेणेकरून तुमचा प्रश्न सुटावा की एक्झॅक्टली हे जे गुणांकन दिलेले आहेत याच्यानुसार जे आहे क्रम जे आहे तुम्हाला दिले जाणार आहे की gharkul कुणाला लवकर भेटणार आहे हे याच्यावरून डिसाईड होणार आहे. परंतु हे कधी ज्यावेळेस ग्रामसभेच्या पुढे जी यादी ठेवल्या जाईल लाभार्थ्यांची, त्याच्यामध्ये या गोष्टीला जास्त प्राधान्य दिले जाईल. आणि जे ज्यांना gharkul मिळाले म्हणजे सँक्शन आहेत यादीमध्ये आलेत, मी कालच सांगितलं तुम्हाला की सँक्शन झालं आहे gharkul म्हणजे प्रधानमंत्री आवास योजनेच्या अंतर्गत 2024-25ची सॉरी 25-24ची यादी आलेली आहे. तर त्या यादीमध्ये ती यादी येण्यासाठी अगोदर घरकुलाला आपण पात्र आहेत का नाही, तर त्यासाठी पात्रता काय लागतात त्याबद्दल तर मी बोललो आहे तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये पण. पण आता मी प्राधान्य ग्रामसभेच्या पुढे यादी ठेवल्याच्या नंतर कुणाला पहिलं gharkul जाणार यावर तुम्हाला कोणी एवढ्या क्लॅरिटीने सांगणार नाही, त्याबद्दल मी तुम्हाला इथे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे तुमच्या मनामधला डाऊट क्लिअर होईल की मी यापैकी या प्रायोरिटी लिस्टमध्ये मी बसत आहे, त्यामुळे जर तुम्ही बसत असाल तर तुम्हाला तुमच्या ग्रामसभेपुढे जे आहे अशा प्रकारे जे आहे तुम्हाला जास्त प्राधान्य देण्यासाठी तुम्ही सरपंचाला पण सांगाल किंवा ग्रामसेवकला सांगाल की मी या प्राधान्यक्रम यादीमध्ये पण बसते आहे त्यामुळे किंवा बसतो, त्यामुळे मला gharkul मिळायला पाहिजे 24-25चं. तर अशा प्रकारे लक्षात ठेवा, हा खास करून हा प्राधान्यक्रम हा कधी लावला जाईल, ज्यावेळेस तुमचं आवास सॉफ्टमध्ये नाव येतं ना त्यावेळेसच्या घटनेला खास करून या गोष्टी तुम्हाला लावल्या जातात. किंवा तुम्हाला जर माहीत असेल अशा गोष्टी तरी तुम्हाला अर्ज भरायचा का नाही इथून पुढे, कारण बऱ्याचशा माता भगिनींना किंवा बंधूंना असं पण वाटतं आहे, बरेचसे लाभार्थी असे आहेत की त्यांना असं वाटतं की यादी आली 24-25ची म्हणजे याचा अर्थ आता आम्हाला फॉर्म भरायला जमणार नाही, फॉर्म म्हणजेच अर्ज भरायला जमणार नाही. अर्ज आपण ग्रामसभेकडे भरायचा आहे हे मी पहिल्यांदा सांगतो आहे. परंतु एक महत्त्वाची गोष्ट, कसा भरायचा मी त्याच्या अगोदरच्या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, पण एक महत्त्वाची गोष्ट, की परत सर्वे होणार आहे आणि त्या सर्वेमध्ये तुम्ही जाल, त्या सर्वेमध्ये तुम्ही भाग घ्याल, तर या गोष्टी जर तुम्हाला क्लिअर असतील तर माझ्या मते आणखी तुम्हाला आत्मविश्वासाने gharkul मिळणार का नाही आणि त्यासाठी कसा प्राधान्यक्रम दिला जातो एवढा एकदम स्पष्टपणे तुमच्या मनामध्ये क्लॅरिटी आणणारा व्हिडिओ तुम्हाला कदाचित मिळणार नाही, मिळाला तर अतिउत्तम. पण हे तुम्हाला समजावं जेणेकरून तुम्ही जे आहे पटकन या योजनेसाठी जे आहे लाभार्थी असून तुम्हाला ते वेळेवरच जर कळालं तर तुम्हाला त्याचा फायदा होईल. तुर्तास याबद्दल काही तुमचा काही अडचण असेल, जसं तुम्हाला मी सांगितलं आहे, आपण कुठल्याही योजनेला एकदा हात लावला की एकदम डिटेलमध्ये त्या योजनेचा फॉलोअप घेणार आहेत, कुठलीही योजना असो. त्यामुळे तुम्हाला काही अडचण असेल gharkul yojana 2025च्या बाबतीत तर नक्की मला व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये विचारा, नक्की त्याचं उत्तर देईल. धन्यवाद.